ओबीसी जनमोर्चा आंदोलनाचे लक्ष्मण हाके सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना मिरज येथे महात्मा गांधींच्या पुतळ्याला अभिवादन केलं. ओबीसी आरक्षण बचाव दौऱ्यासाठी ते मिरजेत आले होते. त्यावेळी त्यांच्यासोबत प्रकाश शेंडगे होते. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माजी महापौर संगीताताई खोत, विठ्ठलराव खोत यांनी लक्ष्मण हाके यांचे स्वागत केले. पत्रकारांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना उत्तर देताना हाके म्हणाले, मनोज जरांगे ओबीसींचं ताट हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहेत.
आज आम्ही ओबीसी हक्क आणि अधिकार आणि रिझर्वेशन बचाव या मोहिमेअंतर्गत आम्ही काल कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो. आज आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये आहोत. काल संध्याकाळी आमची पलूसला सभा झाली. आज आम्ही आरग असेल, बेडग असेल, मिरज असेल, लिंगनूर असेल, त्याचबरोबर कवठे मंकाळ, आरेवाडी, जत आहे, करगणी आहे, खानापूर आहे, विटापूर विटा आहे, आटपाडी आहे, या भागामध्ये आम्ही धावता दौरा करत आहोत आणि लोकांशी आम्ही जन ओबीसी जनबांधवांशी आम्ही संपर्क करत आहोत. आपले हक्क आणि अधिकार टिकले पाहिजेत, आपलं ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे, पंचायत राजमधलं आरक्षण टिकलं पाहिजे, शिक्षण नोकऱ्याचं एंट्री पॉईंटचं आरक्षण टिकलं पाहिजे. आणि आज रोजी या ओबीसीच्या मनामध्ये एक संभ्रम अवस्था आहे की आपलं आरक्षण गेलंय का राहिलंय, मग कुणबी नोंदीकरणाच्या माध्यमातून आपलं आरक्षण संपलंय का? आणि पंचायत राजच्या निवडणुका गेल्या चार पाच वर्षापासून होत नाहीत, सगळी लोक संभ्रम अवस्थेत आहेत. त्या माणसांना आम्ही फॅक्ट मांडतोय त्यांच्यासमोर आणि आपल्या हक्क आणि अधिकार टिकवण्यासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे, या दृष्टिकोनातून हा आमचा धावता दौरा आहे.
समाजाच्या आरोग्याच्या संदर्भात आपली भूमिका काय आहे?
आमची भूमिका अशी आहे, या महाराष्ट्रामधल्या साठ टक्के ओबीसी विजय एंट्रीचं जे सत्तावीस टक्के रिझर्वेशन आहे आणि वरचं एस बी सीचं तीन म्हणजे एकोणतीस टक्के आरक्षण आहे, या आरक्षणाला कुठलाही धक्का या सरकारनं लावू नये. सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाला आमचा विरोध आहे आणि कुणबीकरणाद्वारे, खोट्या कुणबीकरणाद्वारे जी शासनाच्या संरक्षणामध्ये सर्टिफिकेट वाटली जात आहेत, या सगळ्या गोष्टीला आमचा विरोध आहे. आमचं आरक्षण टिकलं पाहिजे, आमचा मंडल आयोग टिकला पाहिजे आणि मंडल आयोगाच्या तरतुदी टिकल्या पाहिजेत, हे आमचं सरकारला गाऱ्हाणं आहे.
मराठा समाज आयोगाला चॅलेंज करणार म्हणून सांगितले की.
हो, आम्ही न्यायालयीन लढाई लढतो आहोत. तीन पातळ्यावरती आम्ही न्यायालयामध्ये लढतो आहोत, आम्ही रस्त्यावरची लढाई लढतो आहोत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील.
मनोज जरांगे म्हणतात की आमच्या विरोधात तुम्ही आंदोलन करत आहात.
आंदोलन तुमच्या विरोधात करायचा प्रश्न येतो कुठं? तुम्ही बेकायदेशीर गोष्टी मागून राहिला, तुम्ही ओबीसीचा ताट हिसकावून घ्यायचा तुम्ही प्रयत्न करताय, मग आम्ही ते ताट वाचवायचं का नाही वाचवायचं त्यांनाच विचारा तुम्ही.